नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय राज्य सरकारनं 11 एप्रिल 2025 रोजी प्रसिद्ध केला आहे. हा शासन निर्णय काय आहे? तर ॲग्रीस्टॅकमध्ये जर का शेतकऱ्यांची नोंदणी केलेली नसेल, शेतकऱ्यांकडे शेतकरी ओळख क्रमांक नसेल तर 15 एप्रिल 2025 पासून कृषी विभागाच्या कोणत्याही योजनेचा लाभ या शेतकऱ्यांना घेता येणार नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ॲग्रीस्टॅक या योजनेच्या अंतर्गत जे काही CSC centre मार्फत नोंदणी सुरू आहे त्याच्यामध्ये नोंदणी करून सहभाग घ्यावा असं आवाहनही कृषी विभागाने केलं आहे. अत्यंत महत्त्वाचं एक अपडेट आहे. ॲग्रीस्टॅक जर का नसेल तर विविध योजनांचा लाभ दिला जाणार नाही असं बोललं जात होतं, परंतु याच संदर्भात शासनानं आता एक शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे. हा शासन निर्णय काय आहे तर याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कृषी विभागाच्या मार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक, ज्याला आपण Farmer ID असं म्हणतो, हा Farmer ID 15 April 2025 पासून राज्यात अनिवार्य करण्यात येणार आहे. संबंधित जे काही पोर्टल आहेत, संकेतस्थळ आहेत, ऑनलाईन प्रणाली आहे, यामध्ये जे काही यंत्रणा निर्माण करायची आहे, याच्यामध्ये जे काही समन्वय निर्माण करायचा आहे आणि त्यातल्या ज्या काही तांत्रिक सुधारणा करायच्या आहेत यासाठीही कृषी आयुक्तालयाला राज्य सरकारनं निर्देश दिलेले आहेत. आणि त्यामुळेच कुठेतरी आता यापुढे 15 एप्रिल 2025च्या पुढे शेतकऱ्यांना जर का कृषी विभागाचा लाभ घ्यायचा असेल योजनांचा, तर त्यासाठी शेतकरी क्रमांक जो काही आहे, ओळख क्रमांक आहे, तो अनिवार्य करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे आता तरी शेतकऱ्यांनी या सगळ्या गोष्टींना हलक्यात घेऊ नये. आपण याच्या आधीही ॲग्रोवनच्या माध्यमातून ॲग्रीस्टॅक योजनेच्या संदर्भात शेतकऱ्यांनी नोंदणी करावी असं सांगितलेलं होतं. CSC सेंटरवरती तुम्ही त्यासाठी नोंदणी करू शकता. अर्थात तुम्हाला फक्त आधार कार्ड घेऊन CSC सेंटरवरती स्वतः हजर व्हावं लागतं शेतकऱ्यांना, आणि ते केलं तर त्यातनं शेतकऱ्यांचा हा ओळख क्रमांक तयार होतो. आता कृषी विभागानं दिलेल्या माहितीनुसार राज्यात 1 कोटी 71 लाख शेतकऱ्यांची संख्या आहे आणि यापैकी जवळपास 91 लाख शेतकऱ्यांनीच आतापर्यंत या ॲग्रीस्टॅक योजनेतनं आपलं नाव नोंदणी केलेली आहे. म्हणजे जवळपास 60 ते 65% दरम्यान ही टक्केवारी येते, ही संख्या येते की या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे. परंतु राज्यातील अद्यापही 40 ते 45% शेतकऱ्यांनी या योजनेसाठी नोंदणी केलेली नाही आहे आणि त्यामुळं या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात एक तोटा असाही होऊ शकतो की आता जो काही PM किसान असेल किंवा नमो सन्मान शेतकरी निधी योजनेचा जो काही हप्ता असेल तोही पुढच्या काळात मिळण्यास म्हणजे अडचणी तयार होतील आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी करणं आवश्यक आहे. अर्थात पहिल्या टप्प्यात तरी PM किसान आणि नमोचा आपण भाष्य करतोय आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना या योजनांचा लाभ घेण्यापासून वंचित राहावं लागू शकतं. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी करावी. भविष्यात म्हणजे पुढच्या 1-2 महिन्यात शक्यता अशी सुद्धा आहे की राज्य सरकारच्या ज्या काही योजना आहेत बाकीच्या, आता फक्त कृषी विभागाच्या योजनांसाठी हे लागू करण्यात आलेले आहे, इतरही ज्या काही योजना असतील त्यासाठी शेतकऱ्यांना ओळख क्रमांक जे काय आहे, Farmer ID जो काय आहे तो अनिवार्य करण्यात येणार आहे. अर्थात हमीभाव असेल, त्यासोबत पीक विमा असेल, पीक कर्ज असतील किंवा अनुदान असतील, अतिवृष्टीचं अनुदान असेल, गारपिटीचं अनुदान असेल, तर या सगळ्यांसाठीच शेतकऱ्यांना फार्मर युनिक ID म्हणजेच शेतकरी ओळख क्रमांक हा अनिवार्य करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी याच्याकडे दुर्लक्ष करता कामा नये. आता शासन निर्णयात राज्य सरकारनं असंही सांगितलं की ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच Farmer ID साठी नोंदणी केलेली नसेल त्या शेतकऱ्यांनी तातडीनं या पोर्टलवरती म्हणजेच ॲग्रीस्टॅक पोर्टलवरती नोंदणी करण्यासाठी जवळचे ग्राम कृषी विकास समिती असेल किंवा CSC centre असतील किंवा क्षेत्रीय यंत्रणेची मदत घेऊन ही लवकरात लवकर नोंदणी शेतकऱ्यांनी करावी अशा सूचनासुद्धा कृषी विभागाला राज्य सरकारनं दिलेल्या आहेत. शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक आवश्यक असल्याबाबत कृषी आयुक्तांच्या मार्फत आणि त्यांच्या माध्यमातून प्रचार, प्रसिद्धी आणि जनजागृती करण्यात यावी असे निर्देशसुद्धा राज्य सरकारनं शासन निर्णयात दिले आहेत. अर्थात आपण याच्या आधीही माहिती घेतलेली आहे की या संदर्भात जर का शेतकऱ्यांनी नोंदणी केली नाही तर शेतकरी, आपण वारंवार हे यासाठी सांगतोय की तुम्ही लाभापासून, सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्याच्या लाभापासून तुम्ही वंचित राहू शकता. त्यामुळे शेतकऱ्यांनी CSC सेंटरवरती जाऊन त्याची काहीतरी 100 रुपये फीस ही आकारली जाते, काही ठिकाणी जास्त पैसेही आकारले जातात, अशी तक्रारही शेतकऱ्यांची आहे. Farmer IDच्या नोंदणीसाठी CSC सेंटरवाल्यांना पैसे देण्याची गरज नाही आहे. CSC सेंटरला जो काही निधी आहे, याचं जे काही शुल्क आहे ते केंद्र सरकारच्या मार्फत देण्यात येतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी जरीही CSC सेंटरवाले 100 रुपये मागत असतील तरीही ते देऊ नयेत असं आवाहन सुद्धा कृषी विभागानं केलंय. आता जे शेतकऱ्यांना यामध्ये नोंदणी केल्यानंतर एक कॉपी जी काही दिली जाते ती ऑनलाईन पद्धतीनं ॲग्रीस्टॅकच्या वेबसाईटवरती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याचंही काम चालू असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. शेतकरी ते आधार कार्डसारखंच फार्मर युनिक IDचा कार्डसुद्धा बनवून घेऊ शकतात. त्याची जी काही कॉपी असेल तीही लवकरच वेबसाईटवरती डाउनलोड करण्यासाठी पर्याय उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही नोंदणी केलेली नाही आहे त्यांच्यासाठी कृषी विभागाकडून एक मेसेज त्यांच्या नोंदणीकृत मोबाईलवरती येणार आहे आणि त्या मोबाईलच्या मेसेजवरनं तो ॲग्रीस्टॅकच्या संदर्भातला असेल. अर्थातच मोबाईलवरती जो काही मेसेज येईल त्यानंतरही त्यामध्ये दिलेल्या लिंक असतील किंवा काय असतील याच्यात सरसकट क्लिक करू नका. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की शेतकऱ्यांची ऑनलाईन फसवणूकही होऊ शकते. त्याच्यामुळे कृषी विभागाकडून ज्यावेळेस याचे मेसेजेस ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली नाही त्यांना येतील त्यावेळेस सुद्धा आपल्याला त्याच्याकडे डोळसपणेच बघावं लागेल, अन्यथा गैरव्यवहार, आर्थिक गैरव्यवहार, आर्थिक फसवणूक होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. त्यामुळे ही एक महत्त्वाची सूचना होती. तर शेतकऱ्यांनी अशा पद्धतीनं ॲग्रीस्टॅक योजनेच्या अंतर्गत अद्यापही ज्यांनी नोंदणी केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर नोंदणी करून घ्यावी. 15 एप्रिल 2025 म्हणजे आज 11 एप्रिल 2025 आहे. पुढच्या 4 दिवसापासून सर्व प्रकारच्या कृषी विभागाच्या योजनांसाठी ॲग्रीस्टॅकची नोंदणी आणि शेतकरी ओळख क्रमांक हा अनिवार्य करण्यात आलेला आहे आणि त्याचा शासन निर्णयसुद्धा राज्य सरकारनं प्रसिद्ध केला आहे. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपण दररोज संध्याकाळी 6 वाजता भेटत असतो, त्यामुळे आपण पुन्हा भेटणार आहोत. त्यामुळं तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची तोवर काळजी घ्या.